आमदार वैभव नाईक यांनी आज एक पत्रकार परिषद घेऊन अत्यंत आक्षेपार्ह असं विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की ABC अशा कॅटेगरी कडून पैसे वाटण्यात आले. हे पैसे कोणी वाटले याच्याबद्दल मला स्वतः काही माहिती नाही, परंतु मी एक निश्चितपणे सांगू शकतो की त्याच्यानंतर जे बोललेले वाक्य आहे ते अत्यंत आक्षेपार्ह आहे. त्याने म्हटलंय की आमदार 50 खोके घेऊन लाचार होऊ शकतात, कोकणी जनता लाचार नाही. तर मला त्यांना सांगायचं आहे की मी स्वतः साईबाबांचा भक्त आहे, माझ्याबरोबर शिर्डीला या आणि मी साईबाबांच्या समक्ष तुम्हाला सांगेन की मी 50 खोके 5 रुपये सुद्धा कोणाकडून घेतले नाही. कोकणी मनुष्य कधीही लाचार नाही ही वस्तुस्थिती आहे, पण ती लाचारी तुमच्याकडे आहे. वर्षाच्या बाहेर एक एक दिवस उभं करायचं आणि तो अपमान सहन करायचा अशी तुमची अपेक्षा आहे का? आणि 2-2 3-3 महिने मी निवडून आला ते सुद्धा मी केलेल्या बंडाच्या याच्यावर निवडून आला. पुढच्या वेळेला मला बघायला लागेल की कशा रीतीने तुम्ही निवडून येता. अतिशय चांगले असे संबंध तुमच्याशी होते, तुमची सुद्धा इच्छा होती. पण नाही, ही वस्तुस्थिती आहे. कोणाला बोलता लाचार? लाचार कोकणी मनुष्य कधीच नसतो आणि तुमच्याकडून ही अपेक्षा कधीच नाही आहे. मी तरी पण उद्धव साहेबांवर टीका केलेली नाही, एका आदरापोटी. कसं वागवता आमदारांना आणि नंतर त्यांची बदनामी करता आणि आदित्य ठाकरे बदनामी करतात. केवळ ठाकरे कुटुंबियांच्या आदरापोटी मी काय बोललेलं नाही, आणि असंच बोलत राहिले तर सगळं काढायला लागेल. प्रत्येकाला स्वाभिमान असतो आणि तो कोकणी माणसाला सुद्धा. आणि त्याच्यामुळे कोकणी माणसाचा स्वाभिमानाला तुम्ही ललकारू नका. आणि वैभवजी, तुमच्याकडे ते नैतिक बळ आहे असं मी स्वतः समजत नाही. तुम्ही नव्हते लढाई सुरू केली, लढाई मी सुरू केली आणि लढाई सुरू केली त्याला माझ्या आमदारकीचा राजीनामा दिला. अशा तऱ्हेने बोलून कोणाला बदनाम करायची पुन्हा हिंमत करू नका, कारण ज्या माणसाने स्वतःच आणि कोकणाचं नेहमीच मोठेपणा केलेला आहे, नेहमीच एका विशिष्ट पातळीवर मी राजकारण केलंय, कधी कोणाबद्दल मी वाईट बोललेलं नाही. कोणत्या अधिकारामध्ये तुम्ही बोलताय? एखाद्या माणसाने असेल तर त्याच्याविरुद्ध कंप्लेंट करा. त्या ठिकाणी इलेक्शन आहे, तुमच्या इलेक्शनमध्ये तुम्ही काय करत असाल मला माहिती नाही, परंतु माझ्या इलेक्शनमध्ये कधीही मी मतासाठी पैसे वाटलेले नाही किंवा आजच्या इलेक्शनमध्ये कोणालाही आपण विचारा, एकाही माणसाकडे माझे कार्यकर्ते गेलेले नाही आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला मी पुन्हा एकदा सांगतो, माझं चॅलेंज स्वीकारा.
आणि जर मी खरा असेल आणि मी एक रुपया सुद्धा घेतला नसेल, माझ्या आणि कोकणी माणसाच्या स्वाभिमानासाठी आणि आमच्या लोकांच्या कामासाठी जर हे घडलं असेल आणि त्या बाळासाहेबांच्या विचारासाठी हे घडलं असेल, तर मग तुम्ही राजीनामा द्या आणि तुमच्या मतदारसंघामध्ये मी येतो आणि नंतर बघूया. मागच्या वेळेला आमदार झाला त्यावेळेला तुमच्या विरुद्ध जो उमेदवार होता त्याचा अर्ज नाकारला गेला. हे तुमच्यावर केलेली देवानी कृपा आहे आणि म्हणून एकदम चढून जाण्याची गरज नाही. आपल्याला काय बोलायचं आपण बोलावं, दुसऱ्याचे नाव घेण्याची गरज नाही. म्हणून मी आपल्याला निश्चितपणे सांगतो.
भाई, वैभव नाईकांना थेट आव्हान दिलं, जे आरोप केले या संदर्भात कायदेशीर कारवाई करणार आहेत का वैभव नाईकांवर?
कारण कायद्याची कारवाई करायची गरज नाही हो, थोडी तरी नैतिकता पाहिजे ना. यांना लाचारी करायची सवय असेल, यांना वर्षाच्या बाहेर रस्त्यावर उभं राहायची सवय असेल, मला नाही असं. कुठलेही मुख्यमंत्री असले तरी मी कधीच वर्षाच्या बाहेर रस्त्यावर उभा राहिलो नाही. आणि उद्धव साहेबांना तसं वागत, मला जर असं वागवत असतील, इतर आमदारांना कसं वागवत असतील तुम्ही विचार करा ना. आमदार हा प्रतिनिधी असतो, 2.5-2.5 लाख मतदारांचा प्रतिनिधी, त्याला मानाची वागणूक दिली पाहिजे. महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्या चेंबरमध्ये आमदार खासदारांसाठी स्पेशल रूम बनवली का, तर ते लोक स्थानिक लोक आहे आणि ते लोकांचं, महाराष्ट्रातल्या लोकांचं प्रतिनिधित्व करतात, त्यांना वेगळा मान असतो, त्यांना वेगळ्या प्रिव्हिलेजेस दिलेले आहेत. हे प्रिव्हिलेजेस कायद्याने दिलेले आहेत का? का दिले? आणि तुम्हाला त्याचे हे नाही, ठीक आहे, तुमचं पॅलेस पॉलिटिक्स असेल, पक्षप्रमुख म्हणून तुम्ही काही करा, परंतु आमदारांना तुम्ही जी वागणूक दिली, मी काय कुठल्या आमदारला विचारलं तर त्यांचं असंच असेल, त्याच्यामुळे मला वाटतं की अगदी राणेसाहेब तर माझ्या विरोधी ह्याचे मुख्यमंत्री होते, मी तर त्यांच्या विरोधातला आमदार होतो, तरी पण मुख्यमंत्री असताना त्यांनी अत्यंत सन्मानाची वागणूक दिलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून संघर्ष होऊ शकतो, परंतु संघर्ष हा वैचारिक संघर्ष असला पाहिजे आणि तो वैचारिक संघर्ष मी केला तरी पण आज सुद्धा माझे राणे साहेबांशी संबंध चांगले एवढ्यासाठी आहे की मी माझे वैचारिक संघर्ष हे मी त्या पक्षापुरते मर्यादित ठेवतो. म्हणून जर वैभव नाईकांची काही अडचण नसती तर आज सुद्धा ते आमच्याबरोबर तिथं दिसले असते आणि म्हणून असं काही त्यांनी बोलू नये अशी मला त्यांना सांगायचं आहे. त्याच्या पलीकडे काय नाही.
नाही भाई, तुम्ही म्हटलं की ते आमच्या सोबत असू शकले असते तर शिंदे गटाकडे येत होते का?
हे बघा, तो माझा विषय नाही, तो त्यांचा विषय आहे. त्यांच्या काही व्यक्तिगत अडचणी होत्या, नाहीतर त्यांना सुद्धा हे माहिती होतं की शिंदे साहेब हे सर्वसामान्य आमदारांची कामं करणारे, त्यांच्यावर ठामपणे उभे राहणार नेतृत्व आहे, त्यांना संपवण्याचा प्रयत्न झाला शिवसेनेमध्ये, हे सर्वांना माहिती होतं. परंतु सर्व लोक शांत का होते? तर एक उद्धव साहेबांच्या बद्दल आदर आहे म्हणून शांत होते आणि कोणी उद्धव साहेबांना सांगितल्याशिवाय निघून गेलेले नाही, त्यांच्याशी बोललेले आहे आणि जो अपमान झालेला आहे आमदारांचा, त्यांच्यापुढे आम्ही त्यांच्याबद्दल कधीच अनुद्गार काढलेले नाही. परंतु ही लाचारी आम्ही नाही सहन करत आणि ती लाचारी कशा रीतीने सहन करत आणि वैभवजींना ती लाचारी सहन करत तिथे राहायचं असेल तो मार्ग त्यांना मोकळा आहे. माझ्याबद्दल स्टेटमेंट काढायची गरज नाही. मी त्यांना जाहीर आव्हान दिलं की साहेबांना एवढं तुम्हाला माहिती आहे, सकाळपासून रात्रीपर्यंत माझ्या तोंडामध्ये दुसरं नाव नसतं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की कसली बदनामी आणि काय ते आदित्य ठाकरेंचं एवढं हे आहे का बोलायचं? आमदार लोकांनी निवडून दिलेले आमदार असतात, ते आदित्य ठाकरेंच्या नावावर थोडेच निवडून आलेले आमदार नाही. प्रत्येकाचं कर्तृत्व असतं आणि ज्या ज्या पक्षातून त्यांना तिकीट दिली त्या त्या पक्षातून ते निवडून येतात, कारण पक्षाची स्वतःची मतं असतात, अधिक त्या आमदारांची मतं असतात. कोणाशी बोलतात, कोणाबद्दल काय बोलतात याच्या मर्यादा राखा. कोकणाचा स्वाभिमान मी नाही.
हॅलो.
ते बाकीचं सावंत साहेब, बाकीचं लिहू नका, ते त्याला काय महत्व नाही. ते येणं ते माझं वाक्य काढून टाका, मला काही त्याच्याशी म्हणणं नाही. ते काय त्यांच्याबद्दल बोलायचं आपण. मला एक माहिती, एक रुपयाचा घेतलेला नाही कोणाला. आणि आम्ही स्वाभिमानासाठी लढाई दिलेली आहे आणि स्वाभिमानाची लढाई आम्ही स्वाभिमानाने जिंकली.
हॅलो. हॅलो. हा भाई, अशा पद्धतीने आरोप होतोय की 500, 1000 आणि 2000च्या नोटा पैसे वाटले जाते, तर त्यासाठी भारतीय जनता पक्षाने ए, बी आणि सी अशी कॅटेगरी केली, अशा पद्धतीचा आरोप केला जातो.
नाही, एवढं असं करण्यापेक्षा तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही त्यांना रोखलेलं आहे. त्याच्यापूर्वी जर कुठल्या इलेक्शन मध्ये असं जर आमच्या निदर्शनाला आलेलं असेल तर आम्ही ते काय ज्याला असं वाटलं आणि ह्यांनी कशावरून वाटलेलं नाहीये उबाठ्यात लोक म्हणतात की उबाठे वाटले म्हणून. आम्ही कुठे उबाठावर आरोप केला नाही, भाजपवर आरोप केला नाही. आम्ही आमचा सगळा प्रचार करतो, प्रचार करून मोदी साहेबांची शेवटी निवडणूक आहे आणि प्रत्येक भारतीय, मला आता याच्यावर बोलायचं नाहीये कारण तो मग आता भंग ठरेल, कारण इलेक्शन मध्ये इलेक्शनच्या बद्दल बोलायचं नसतं. हा विषय मर्यादित आहे आणि त्या मर्यादेपुरतं आपण बोलू आणि त्याच्यामुळे असं वाटलं की जे ते बोलले हे अत्यंत चुकीचं आहे आणि असं काही मी सहन करणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद.